लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
सत्तावन्न दिवसात एकशे पासष्ट समाज बांधवांचे उपोषण, आंधळी येथील सकल मराठा आरक्षण उपोषणाची सांगता. आंधळी तालुका पोलीस येथे मराठा समाजास आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजातील नागरिकांनी दिनांक तीस ऑक्टोबर पासून साखळी उपोषण सुरू केले होते. रविवारी संध्याकाळी उपोषणाची सांगता करण्यात आली. सायंकाळी सहा वाजता आंधळी गावातील सरपंच अमित चव्हाण यांच्या हस्ते उपोषणकर्ते यांना लिंबू पाणी देऊन उपोषण सोडले. गावात साखळी उपोषणात सत्तावन्न दिवसात एकशे पासष्ट मराठा बांधवांनी उपोषण केले. ज्येष्ठ, तरुण कार्यकर्ते, महिला यांनी उपोषणामध्ये सहभाग घेतला. उपोषणाला गावातील सर्व समाजातील नागरिकांनी पाठिंबा दिला होता. मराठा आरक्षण मिळावे अशी मागणी केली. उपोषणाचं नियोजन प्रदीप माने, ॲडव्होकेट विकास माने, बंडा जाधव, अनुप माने, सागर माने, प्रशांत कदम, रमेश कदम यांनी केले. आंधळीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्व संस्था संघटनांचे उपोषण काळात सहकार्य लाभले. यावेळी अक्षय माने, बीजी कदम, भास्कर कदम, पोलीस पाटील विशाल कदम आदी उपस्थित होते.